मी हातानेच सर्वांना थांबण्याची खूण केली. राजेश टॉर्चच्या उजेडात कुठे रक्ताचे थेंब दिसतात का ते पाहू लागला. किरण खंजीर उंचावून डावीकडे लक्ष ठेवून होता आणि मी उजवीकडे. इतका अवाढव्य दैत्य अचानक गायब कसा झाला कळेना. अदृश्य होण्याची पारलौकिक शक्ती वगैरे आहे का त्याच्यात? पण तेवढ्यात पाचोळ्यावर एक थेंब उंचावरून पडल्याचं माझ्या कानांनी टिपलं. मी राजेशला त्या दिशेने प्रकाशाचा झोत टाकण्यासाठी खुणावलं. एका ठिकाणी पाचोळ्यावर लाल ठिपक्यांची नक्षीच उमटलेली. तिघांनी एकदम वर पाहिलं. जमिनीपासून आठ दहा फूट उंच जाडजूड फांदीवर वनमानुष अवजड देहाचं मुटकुळं करून बसलेला. पायातून रक्त वाहत असलेलं. आम्हाला पाहताच त्याने रागाने गुरगुर केली. मी त्याच्या दिशेने बंदूक ताणत म्हटलं मी त्याच्या दिशेने बंदूक ताणत म्हटलं तेरा तो खेल खल्लास हो गया रे वनमानुष. सईने पोलिसांना फोन लावला होता. दोन गाड्या पोलीस आणि एक ॲम्ब्युलन्स काहीच मिनिटात पोचली. सचिनवर प्रथमोपचार करण्यात आले. जखमी वेंडिगोला झाडावरून खाली उतरवण्यासाठी पोलिसांची संपूर्ण तुकडी कामाला लागली. पोलिसांनी हातात बेड्या ठोकण्याआधीच त्याच्या लालबुंद डोळ्यातील आग मंदावली. बहुतेक बॅटरी उतरली असावी. तो इलेक्ट्रॉनिक मास्क उतरवताच वेंडिगोचा खरा राकट चेहरा दिसला. तो एक टक्कल पडलेला चाळीशीतील पुरुष होता. कुणी वनमानुष नव्हे. अंगावर विचित्र पोशाख, आडदांड शरीर आणि बॅटरीवर चालणारा मास्क यामुळे तो दैत्य भासायचा, पण खराखुरा दैत्य नव्हता. मी झाडलेली गोळी त्याच्या डाव्या पोटरीला घासून गेली होती. पोलिसी बंदोबस्तात त्याला इस्पितळात घेऊन गेले. सचिनच्या गळ्यावर जाडजूड बोटं उमटलेली. श्वास काबूत आलेला. आम्ही त्याच्यापर्यंत पोचताच तो खाऊ की गिळू नजरेने पाहत म्हणाला, आता कळला मला तुझा प्लॅन. वावडिंगोपर्यंत पोचण्यासाठी मला चारा म्हणून वापरलंस ना तू. तुला चारा म्हणून वापरलं? अरे आपल्या मर्जीने आला होतास ना तू इथे? मी आश्चर्याने विचारलं. पण मला मजबूर कुणी केलं? आणि तुम्ही नेमक्या वेळी नेमक्या ठिकाणी कसे काय पोचलात? बरं पोचलात ते पोचलात, थोडा आधी तरी यायचं ना. सचिनने तक्रारींचा पाढा वाचला.
ए वेड्या, आलो ते नशीब समज, नाहीतर वेंडिगोने कोंबड्यासारखी मान पिरगाळून टाकलाच असता तुला दरीत, किरणने समजावलं. चला, इथे हे करत बसण्यात काही अर्थ नाही. पटापट बंगल्यावर जाऊ. तिथे सावंत साहेब काकू एकटे आहेत, योगने सुचवलं. सईने मान डोलावली. अरे पण वेडिंगोला पकडलत ना, आता काय गरज भिण्याची? सचिनने चिडून विचारलं. हो, पण डॅनीचा आत्मा बाकी आहे ना अजून, राजेशने आठवण करून दिली. साल्यांनो, सगळ्या विलननी एकत्र येऊन एकदाच काय ती चटणी करून टाका माझी, सचिन कळवळत म्हणाला. दुसऱ्या दिवसापासून पोलिसांनी नकली वेंडिगोची जबानी घ्यायला सुरुवात केली. हिमवलीत दहशत माजवणाऱ्या या बहुरूपीला कोणीच ओळखत नव्हतं. सर्व उपाय करून थकले तरी तो तोंड उघडेना. जेव्हा उघडलं तेव्हा अगदी विचित्र भाषेत बोलू लागला. त्याच्या डोक्यावर नुकतीच बरी झालेली जखम होती. सावंतांवर हल्ला करणाऱ्या आणि किचनमधून अचानक गायब झालेल्या अज्ञात हल्लेखोराचं सईने केलेलं वर्णन या नकली वेंडिगोला अगदी चपखल बसत होतं. म्हणजे त्याने आधी सावंतांवर हल्ला केला, मग राणासाहेबांच्या बंगल्यामागे प्रकट झाला, पुढे सईवर हल्ला केला, मला साकवावरून खाली पाडलं आणि आता सचिनचा गळा आवळण्याचा प्रयत्न केला. अर्थात त्याची आमच्याशी काही पर्सनल दुश्मनी नसणार, पण आम्ही सावंतांना संरक्षण देत आहोत म्हणून त्याने आम्हाला लक्ष्य केलं असावं. पोलीस बोटांचे ठसे वगैरे घेऊन आधार कार्ड डेटाशी पडताळून पाहत होते. निदान त्यामुळे तरी त्याचं नाव, गाव, ओळख वगैरे कळेल अशी त्यांना आशा होती. तो इतर कुठलाही असेल पण हिमवलीतील नसणार हे नक्की. राणासाहेब म्हणाले होते, हिमवली के लोगों में वनमानुष का खौफ है, वे उसकी नकल कभी नहीं करेंगे. म्हणजे हा कोणीतरी बाहेरचाच असणार. सईवर हल्ला झाल्याचं कळताच राणासाहेबांनी असंही म्हटलं होतं, वह हम जैसे बूढ़ों पर हमला करता है कोई बात नहीं, लेकिन हमारे बच्चों को बख्श देना चाहिए था. हमारे बच्चे? राणासाहेबांना तर मुलंच नव्हतं. ते सईला आपल्या मुलीसारखं मानत असतील कदाचित. पण सतरा वर्षांपूर्वी ज्यांना वेंडिगोचे दर्शन झाले त्यापैकी राणाजी एक, आणि आताही तेच पहिले. हल्ल्यानंतर त्यांच्या डोळ्यात वनमानुषाची दहशत स्पष्ट दिसत होती. त्यांच्यासारखा करारी मनुष्य वेंडिगो खरा की खोटा याचा शहानिशा न करता इतका का भीत असेल? आम्ही पुन्हा एकदा राणासाहेबांची भेट घ्यायची ठरवलं. यावेळी मी थेटच त्यांना विचारलं, राणाजी, सतरा वर्षांपूर्वी तुम्ही वनमानुषाला कुठे पाहिलं होतं? तुम्हाला त्याची इतकी दहशत का वाटते?
तो ढोंगी आता तुरुंगात आहे, तेव्हा तुम्ही बिनधास्त होऊन सगळं खरं सांगायला हरकत नाही. इंस्पेक्टर वर्मा जी से बात हुई हमारी. आपने तो कमाल कर दिया उस बहरूपिये को पकड़कर. दो हज़ार सात की बात है. उस खून खराबे से पहले हमने वन मानुष को देखा था. आधी रात हुई होगी, बर्फबारी हो रही थी. तालाब के करीब घनी झाड़ियों में वह अंगारों जैसी आंखों से हमारी तरफ देख रहा था. हमें उन खून भरी आंखों का खौफ आज भी है. राणाजींनी आठवून सांगितलं. ठीक आहे, पण माफ करा राणासाहेब, थोडा पर्सनल प्रश्न विचारतो. मध्यरात्री हिमवर्षाव होत असताना तुम्ही गावापासून इतक्या दूर तलावाजवळ काय करत होतात? मी अदबीने विचारलं. या प्रश्नावर राणाजी असे चपापले जणू मी त्यांना खून करतानाच पाहिलं असावं. उस समय डी सी थे हम यहाँ के. कुछ जरूरी काम होगा, अब याद नहीं आ रहा. राणासाहेबांनी उत्तर दिलं, पण आवाजात दम नव्हता. हमारे दवाइयों का वक्त हो गया, पर आप चाय पीकर ही जाइएगा. असं म्हणत ते उठले आणि छडी टेकत आस्ते कदम जिना चढत आपल्या खोलीत गेले. बक्षी चाचा चहा आणेपर्यंत राजेश आणि किरण उठून दिवाणखान्यातील अँटिक वस्तू कुतूहलाने न्याहाळू लागले. एका काळ्या भोर शिशवी टेबलावर काचेचा बंदिस्त गोल होता. आत पांढऱ्या शुभ्र पार्श्वभूमीवर नाचणारं एक प्रेमी युगुल आणि चमकी भरलेलं पाणी. तो गोल उचलून उलटा केला की सर्व चमकी हिमकणांसारखी खाली बरसायची. व्हॅलेंटाईन डेला कपल्स एकमेकांना अशा भेटवस्तू देतात. राजेशने तो गोल उलटा केला आणि त्याची नजर खाली लिहिलेल्या नावांवर पडली. From Jassi to Meet with love. Chetu, जरा इथे ये, राजेशने मला खुणावलं. इतर सगळे चहा पित असताना मी आणि राजेश खजिना सापडल्यासारखे त्या वस्तूकडे पाहत होतो. सई, राणासाहेबांचं पूर्ण नाव काय? मी सहजच विचारलं. मनमीत सिंग राणा, तिने उत्तर दिलं. एक कोडं सुटलं. डॅनीच्या घरात सापडलेल्या चिठ्ठ्या या राणांनीच लिहिलेल्या असाव्यात. कदाचित डॅनीच्या मम्मीचं लग्नापूर्वीचं नाव जस्सी असेल. बाप आधा पौना साल जहाज पर होता था और माँ का ध्यान कहीं और था, तो बच्चा क्यों न बिगडे, असं केबिनवर काम करणाऱ्या मावशींनी सांगितलं होतं. सगळेच नाही, पण एकाएकी अनेक असंगत अतार्किक दुवे एकमेकांना जोडले गेले. मी पटापट सूचना दिल्या.
ही केस लवकरात लवकर सोडवायची मित्रांनो, तर आता आपल्याला दोन गाड्या लागतील. हिमवली, निमवली, चंदीगड, सिक्कीम, दार्जिलिंग सर्वत्र फिरावं लागेल. मी आता राजेशसोबत पोलीस स्टेशनवर जातोय. योग आणि किरण, तुम्ही कुठे आणखी एक गाडी काही दिवसांसाठी भाड्याने मिळते का ते बघा. नसेल मिळत तर एखादी सेकंड हँड विकत घेऊन टाका. मलाही काहीतरी सांगायचंय प्रोफेसर. आज दादा इथे पोचतोय. तो सकाळीच कोलकाता एअरपोर्टवर उतरला असेल. तिथून बसने थेट घरी येईल. आता आमच्या सुरक्षेचं काय? सईने काळजीने विचारलं. घाबरू नकोस. सचिनला पाईन हिल्सवरून थेट बंगल्यावर जायला सांगतो. मी त्याच्याकडे गन सोपवून आलोय आणि बाणीत तो चांगली कामगिरी पार पाडेल, विश्वास ठेव. मी तिचं मन राखण्यासाठी म्हटलं. थोड्या नाराजीनेच ती बाहेर पडली. आम्ही गाडीने पोलीस चौकीत आलो. नकली वेंडिगोने अजून तोंड उघडलं नव्हतं. मी राणासाहेबांचा वशिला देत इन्स्पेक्टर वर्मांकडून त्याच्या खाजगी चौकशीसाठी अर्धा तास मागितला. पोलिसांनी एका बंदिस्त खोलीत एक टेबल आणि तीन खुर्च्या टाकून आम्हाला सोय करून दिली. हातात बेड्या घातलेला वनमानुष चिडक्या नजरेने पाहत समोर येऊन बसला. राणाजी ने तुम्हें पहचान लिया है और सब बता दिया है, अब तुम्हारी बारी. असं बोलताच तो चमकला आणि मग पोपटासारखं बोलू लागला. राजेशने गुपचूप ते सगळं आपल्या फोनमध्ये रेकॉर्ड केलं. हिमवलीत पर्यटनाचा हंगाम टिपेला पोचला असल्याने भाड्याने कुठलीच गाडी मिळेना. योग आणि किरण सेकंड हँड गाडीच्या शोधात तिथल्या एकुलत्या एक गॅरेजमध्ये गेले. पाच सात गाड्या पाहिल्या, पण एकही पसंत पडेना. तेव्हा त्यांचं लक्ष पोर्चमध्ये व्यवस्थित झाकून ठेवलेल्या एका गाडीकडे गेलं. उसकी तरफ देखो भी मत, मालिक ने खुद के लिए रखी है. उन्नीस सौ नब्बे का मर्सिडीज बेंज मॉडल, वो भी लाल कलर में, पूरे हिमौली में इकलौती है. तिथला पहाडी मेकॅनिक म्हणाला. किरणला अँटिक गाड्यांचा भारी शौक. एक बार देखने तो दो असं म्हणत तो हट्टाला पेटला. नाईलाजाने कापड हटवलं गेलं. ती गाडी बघून किरणसह योगसुद्धा हरखून गेला. सेकंड हँड गाडी विकत घ्या, पण कोणती आणि कितीपर्यंत हे सांगितलं नाही चेतूने. किरणने योगकडे पाहत डोळे मिचकावले. त्यांनी नाही नाही बोलणाऱ्या गॅरेजच्या मेकॅनिककडून नंबर घेऊन थेट मालकालाच फोन लावला. त्या गाडीचा सध्याचा बाजारभाव पंचवीस लाख रुपये होता. किरणने तीस लाखांचा आमिष दाखवलं. मालक भुलला. तो गाडी विकायला तयार होता, पण एकच अडचण होती. त्याने खऱ्या मालकाकडून पेपर्स अजून आपल्या नावावर करून घेतले नव्हते आणि मागच्याच महिन्यात खऱ्या मालकाचा मृत्यू झाल्याने कामात आणखीच दिरंगाई होणार होती.
एकदा पेपर्स तरी बघून घे, चोरीबिरीची असेल तर गाडी, योगने किरणच्या कानात सल्ला दिला. पेपर्स गॅरेजवरच होते. मालकाचं नाव पाहताच दोघांच्याही डोक्यात प्रश्नाचं काहूर माजलं. कब से है ये गाड़ी यहाँ पर? किरणने विचारलं. दो तीन साल हुए होंगे. दिखने में अच्छी है, लेकिन पनौती है. एक्सीडेंट हुआ था इस गाड़ी का, ब्रेक फेल, मालिक वही रास्ते पर मर गया. गाड़ी का भी काफी नुकसान हुआ था. मैंने खुद बड़ी मेहनत से बनवाई है, लेकिन जब से यहाँ पर है हमारे मालिक का भी धंधे में बहुत नुकसान हो रहा है. शायद इसीलिए बेचने को राजी हो गए. मेरी सलाह है आपसे, कोई नई गाड़ी खरीदिए, इसे छोड़ दे. मेकॅनिक मनापासून म्हणाला. त्याच्या शब्दाचा मान राखत किरण आणि योगने दुसरी कामचलाऊ गाडी विकत घेतली आणि केबिनवर आले. आमची चर्चा झाली. मी त्यांना एक मोठी कामगिरी सोपवून दार्जिलिंगला पाठवलं. तिथे दोन दिवस तरी लागले असते. मग इन्स्पेक्टर वर्मांना फोन केला आणि दिल्लीत थोडी चौकशी करायला सांगितली. एव्हाना नील घरी पोचून स्थिर स्थावर झाला होता. मी आणि सचिन त्याच्या स्वागतासाठी बंगल्यावर गेलो. सुपुत्र बऱ्याच वर्षांनी घरी परत आल्यामुळे सावंत साहेब आणि काकू खूप खुश होते. सईच्या आनंदालाही पारावार नव्हता. गुढीपाडव्याचं निमित्त साधून घरावर गुढी उभारली होती. गोडाधोडाचं जेवण बनवलं जात असावं. सुगंध दरवळत होता. सचिनच्या तोंडाला पाणी सुटलं. नुसतं वासावरूनच किचनमध्ये काय काय बनवलं जात आहे हे त्याने सांगितलं असतं. आम्हाला पाहताच नील अदबीने उभा राहिला. त्याच्या अनुपस्थितीत कुटुंबाचं संरक्षण करण्यासाठी त्याने आमचे आभार मानले. पस्तीशीत असला तरी चिंतेने त्याचं वय अधिक वाढल्याचं वाटत होतं आणि आत्ताच्या घडीला त्याच्या चेहऱ्यावर आनंद, चिंता, भय, दुःख असे संमिश्र भाव तरळताना दिसले. अभि, तुम्ही बाबा आणि सईवर हल्ला करणाऱ्या नकली वनमानुषला पकडल्याचं कळलं, पण त्याला बोलतं केलं का पोलिसांनी? हल्ल्यामागचं कारण शोधून काढलं? नीलने विचारलं. चौकशी सुरू आहे, लवकरच कळेल, मी त्रोटक उत्तर दिलं. सतरा वर्षांपूर्वी बाबांनी डॅनीचा एन्काउंटर करून एक हत्यासत्र संपवलं आणि आता तुम्ही नकली वनमानुषला जेरबंद केलं. तेव्हा तीन बळी गेले होते, यावेळीही तीन बळी गेल्यात. तुम्ही नसता तर आणखी किती गेले असते कोणास ठाऊक. नील चुकचुकला. ते ठीक आहे, पण आता संकट टळलंय, मग पुन्हा फ्रान्सला जाणार की इथेच राहणार? राजेशने विचारलं.
संकट टळलंय अहो, पण डॅनीचा आत्मा दिसतो म्हणतात अजूनही लोकांना. बेस्ट फ्रेंड असूनही जीवावर उठला होता तो माझ्या. आता सतरा वर्षांनी त्याचा क्रूर दुरात्मा मी इथे आल्याचं कळताच काय धुडगूस घालेल हे सांगता येत नाही. किती विचित्र आहे बघा. आपण एकविसाव्या शतकात राहतो, देशविदेशात फिरतो, उच्च शिक्षण घेतो आणि तरी भूताखेतांना घाबरतो. Really life is strange. घरच्यांच्या काळजीने आलो इथं, पण तुम्ही आपलं काम चोख केलं, काळजी मिटली. आता इतक्या वर्षांनी आलोच आहे तर आईबाबांच्या हट्टाखातर एक दोन स्थळं पाहीन. जमलं तर ठीक आहे, नाहीतर जाईन फ्रान्सला परत. तिथे नोकरी आहे, घर आहे. पण जाण्यापूर्वी त्या आरोपीने बाबांवर, सईवर हल्ला का केला हे जाणून घ्यायचं आहे मला. तुम्ही लवकरात लवकर डोकं चालवा, आता आणखी उशीर नको, नीलने म्हटलं. सर्वांनी सर्व खरं सांगितलं असतं तर उशीर झालाच नसता केस सोडवायला. घरी परतायची घाई आम्हालाही आहे, मी उठत म्हटलं. नीलला तसंच गोंधळात सोडून आम्ही सावंतांचा निरोप घेऊन केबिनवर आलो. वेडिंगोला पकडलं, खून थांबले, आता उरला डॅनीचा आत्मा. पण भूतबाधा उतरवणं हे काय माझ्यासारख्या नंबर एकच्या डिटेक्टिव्हचं काम आहे? त्यासाठी हे लोक मांत्रिक वगैरे बोलावतील. आपण जाऊया घरी, सचिन हट्ट करत म्हणाला. आरोपीला पकडणं हा फक्त आपल्या कामाचा एक भाग झाला. आपलं मुख्य काम केस सोडवणं असतं आणि ही मर्डर मिस्ट्री अद्याप सुटलेली नाही, मी समजावलं. म्हणजे अजून खून होतील असं म्हणायचंय का तुला? कुणाचा? कोण करेल? आलं लक्षात. नील परतलाय म्हणून बोलतोयस ना तू असं? किरण आणि मला तर आधीपासूनच त्याच्यावर संशय आहे, पण आपण इथे आहोत तोपर्यंत तरी तो कुणावर हल्ला करणार नाही. इतका मूर्ख नक्कीच नसणार तो, राजेशने अंदाज बांधला. मी काही म्हटलं नाही. रात्री उशिरा योग आणि किरणने दार्जिलिंगवरून फोन केला. प्रवासात दमछाक झाली असली तरी ते सुखरूप पोचले होते. आता जेवून आराम करा, उद्या कामगिरीवर जा. कुणालाही कसलाही संशय येऊ देऊ नका, मी फोनवर सांगितलं. नेमकं काय काम सांगितलंयस तू त्यांना? मी एक नंबरचा डिटेक्टिव्ह आहे, कधीतरी माझा पण सल्ला घेत जा, सचिन कुरकुरला. धाब्यावर गेल्यावर चिकन कबाब की चिकन टिक्का यात गोंधळ असेल तर नक्कीच घेईन तुझा सल्ला, मी शांतपणे म्हटलं. राजेश पोट धरून हसू लागला. सचिनला मात्र काही कळलं नाही.
मध्ये दोन दिवस गेले. मी फोनवरून योगेश आणि किरणच्या तर राजेश लिंबाजीच्या संपर्कात होता. तुंबलेला पाईप मोकळा व्हावा तशी रोज खोऱ्याने माहिती मिळू लागली. ती व्यवस्थित कालानुक्रमे मांडताना नाकी नऊ येत होते. जगातील नंबर एकचा डिटेक्टिव्ह अधूनमधून माहितीने भरलेल्या त्या अफाट गुंतागुंतीच्या फलकावर नजर टाकायचा आणि मग चुकचुकत मार्गदर्शनाऐवजी मागलदर्शन देत मोमोज खायला नाहीतर सूप प्यायला बाहेर पडायचा. कामगिरी आटपून योग आणि किरण हिमवलीत परत यायला निघाले. माझ्या मनातील सगळ्या शंकांचं निरसन झालं होतं. आज रात्री छान झोप लागेल असं वाटलं, पण डोळे मिटले नाही तोच सईचा फोन वाजला. ती प्रचंड घाबरलेली वाटली. मी हॅलो म्हणताच पलीकडून चिंतेचा धबधबा वाहू लागला. प्रोफेसर, अखेर ज्याची भीती होती तेच घडलं. दादा संध्याकाळी वॉकसाठी बाहेर गेला होता. आता बारा वाजून गेले तरी त्याचा पत्ता नाही. मोबाईलसुद्धा स्विच ऑफ येतोय त्याचा. ओळखीच्या सर्व लोकांना फोन करून झाले, पण तो त्यांच्याकडे गेला नव्हता. मला वाटतं डॅनीच्या भूताने घात केला. आई बाबा प्रचंड तणावाखाली आहेत. प्लीज तुम्ही लवकर या. ओके, टेन्शन घेऊ नकोस. नील सुखरूप असेल. आम्ही लवकरच शोधून आणतो त्याला बंगल्यावर. तुम्ही तिथेच थांबा. मी सईला कसंबसं समजावलं. लगेचच डाराडूर झोपलेल्या सचिनला आणि योगला उठवलं. चला, क्लायमॅक्सची वेळ झाली. मी कोट चढवत म्हटलं. तिघे गाडी घेऊन बाहेर पडलो. आधी केबिनपासून मॉल रोडवर आलो, पण तिथून ना डॅनीच्या बंगल्याकडे गेलो, ना पाईन हिल्सकडे, ना पोलीस चौकीकडे, ना लेक व्ह्यूकडे. आम्ही अगदी विरुद्ध दिशेला निघालो. पण का हे योग आणि सचिनलाही कळत नव्हतं. फेब्रुवारीत कडाक्याची थंडी आणि हिमवर्षाव सुरू असताना हिमवलीत आलो होतो. आता एप्रिलचा पहिला आठवडा सुरू झालेला. हिमवर्षाव कधीचाच थांबून पारा दिवसेंदिवस वर जात होता. तरी त्याने अजून दोन अंकी तापमान गाठलं नव्हतं. त्यामुळे आम्हाला अजूनही थंडीच वाटायची. हिमवलीकरांसाठी मात्र उन्हाळा आणि पर्यटनाचा हंगाम सुरू झालेला. वाट भरकटलेले किंवा मौजमस्तीत दंग झालेले चुकार पर्यटक अजूनही रस्त्यावर रेंगाळताना दिसत होते. काही क्षणांच्या विसाव्यासाठी इथे आलेल्या या हौशी पाहुण्यांना हिमवलीचा रक्तरंजित इतिहास ठाऊक झाला तर. मित्रांनो, ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. एक लाईकही जरूर करा, त्यामुळे माझा लिहिण्याचा उत्साह वाढतो. नवीन कथा घेऊन लवकरच भेटू. तोपर्यंत इतर कथांचा आनंद घ्या. अजून केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा.